बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना अंतर्गत आता बांधकाम कामगारांना वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यावर दरवर्षी बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार, घरेलू कामगार, शेतमजूर आणि इतर छोटे मोठे काम करणारे समाविष्ट आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश कामगारांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य प्रदान करणे असा आहे. चला, या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेची वैशिष्ट्ये. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना ही केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांचे वय अठरा ते चाळीस वर्षे असावे आणि त्यांचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत कामगारांना वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यावर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळते, म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये. याशिवाय जर लाभार्थ्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या जोडीदाराला पन्नास टक्के पेन्शन मिळते. ही योजना बांधकाम कामगारांसाठी एक आर्थिक आधारस्तंभ आहे. आता या योजनेची पात्रता काय आहे ते पाहूया. वय वर्ष अठरा ते चाळीस वर्ष हवे, त्यांचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी हवे आणि त्यांची नोंदणी ही बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगार हे बांधकाम कामगार, रस्त्यावरील विक्रेते, शेतमजूर इत्यादी असावेत. त्यांची E P F O, N P S किंवा ई एस आय योजनांचा लाभ घेणारे कामगार या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. आता या पेन्शन योजनेचा लाभ ते पाहूयात. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना बांधकाम कामगारांना अनेक फायदे देते. यामध्ये दरमहा तीन हजार रुपये पेन्शन, अपघात विमा आणि आरोग्य विमा यांचा समावेश आहे. याशिवाय कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी विशेष सवलती आणि मुलींच्या विवाहासाठी एक्कावन्न हजार रुपये अनुदान मिळते. ही योजना बांधकाम कामगारांच्या जीवनात आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य आणण्यासाठी उपयुक्त आहे. आता याची याची नोंदणी प्रक्रिया आणि कागदपत्रे काय आहेत ते पाहूयात. श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेसाठी नोंदणी करणे खूप सोपे आहे. कामगारांनी जवळच्या common service centre C S C किंवा E S H R A M dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा. ऑनलाईन नोंदणीसाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत, जसे की आधार कार्ड मो ज्यामध्ये मोबाईल नंबर लिंक असलेला हवा, बँक पासबुक ते खाते सक्रिय हवे म्हणजे चालू हवे आणि तिसरं वयाचा पुरावा, जसे की जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला.
आता कशी आहे ही योजना कामगारांसाठी फायदेशीर ते पाहूयात. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना बांधकाम कामगारांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ देते. ही योजना त्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्वातंत्र्य देते, ज्यामुळे त्यांना वृद्धापकाळात कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही. याशिवाय या योजनेअंतर्गत मिळणारा अपघात विमा आणि आरोग्य विमा कामगारांच्या कुटुंबाला संरक्षण प्रदान करतो. ही योजना बांधकाम कामगारांना सन्मानाने जगण्यासाठी संधी देते. त्यामुळे ही योजना कामगारांसाठी खूप फायदेशीर आहे. आता यासाठी अर्ज कुठे करावा लागेल तो पाहूयात. श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कामगारांनी जवळच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात किंवा M A H A B O C W dot in या वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. अधिक माहितीसाठी एक आठ शून्य शून्य दोन सहा सात सहा आठ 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 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधू शकता. ही योजना बांधकाम कामगारांसाठी एक सुनहरी संधी आहे. त्यामुळे पात्र कामगारांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा. तर अशा पद्धतीमध्ये ही कामगारांसाठीची अत्यंत सुंदर आणि छान योजना आहे.